मध्ये Love Jihad झाल्याचा दावा भाजपाने केलेला आहे. साठेनगर परिसरातल्या पूनम क्षीरसागर हिची हत्या, पूनम मुसलमान युवकासोबत गायब झाल्याची चर्चा. तर कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी मंत्री लोढा भेट घेणार असल्याची माहिती समोर येते. साठेनगर परिसरातल्या पूनम क्षीरसागर हिची हत्या करण्यात आली आहे.
सत्तावीस वर्षाचा पूनमचं निजाम, त्या निजाम खानने अपहरण केलं, लालच दिली, फसवलं, तिची हत्या केली. लव्ह जिहादचा आणखीन एक प्रकरण, त्याचा परिवार अत्यंत त्रस्त आहे, त्यांना न्याय हवा आहे. मी उपमुख्यमंत्री देव-, देवेंद्र फडणवीस आणि स्पेशल पोलीस कमिशनर देवेंद्र भारतीशी बोललो आहे. ह्या प्रकरणाचा खोल चौकशी केली जाणार आणि यात जे जे असेल त्यांच्यावर कठोर कारवाई होणार.
ते मुलीने घेऊन एक कल्याणकडे एक पाणीचे ढाबा बरोबर पाणीचे धबधबाकडे गेला होता आणि तिथे त्यांनी हत्या केली असेल पाणीमध्ये डुबवून, असा प्रथम दर्शनी आपण समजू शकता. नंतर ते डेड बॉडी घेऊन कल्याण हॉस्पिटलमध्ये गेलो आणि त्याने सांगितलं, त्याने जर समजला की आता ते काय होऊ शकत नाही, तर ते डेड बॉडी घेऊन तिथून पळाला. आणि नंतर ते डेड बॉडीची याच्यात दोन दिवसापूर्वी डिकम्पोज पोझिशनमध्ये ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये झाला होता त्याच प्रमाणे तुकडे तुकडे करून त्याची बॉडीचे पार्ट मिळाले आहे.